डीजे मास्टर अधूनमधून काहीशे खर तर त्यांनाही मनमुराद आनंद देता येईल त्यासाठी जी गाणं सादर करतायत त्यांचं कलेक्शन फार छान आहे, या गोष्टीचा पुन्हा एकदा आम्ही उल्लेख करतोय. चला आपण फिल्डिंग टीम का एक्स्ट्रा टाइम घेत आहे, चला लवकरात लवकर आपण सुरू करा मॅच. पहिल्या षटकाचा खेळ झाला, धावसंख्या झाली ती 5, एकूण काढायचे आहेत ते तब्बल 37 आणि इथे आक्रमण केलंय, जबरदस्त प्रतिक्रमण, षटकार, धावसंख्या 6 एक्सेलरेट 11 या आकड्यावर. साधा अक्षय त्यानं सरळ बॅटनचा फटका सजवलाय. धावसंख्या 11, 37 काढायचे आहेत, अजूनही 26 धावा असे इक्वेशन आहे. चेंडू शिल्लक असतील ते 11 आणि 11 बॉलमध्ये 26 असे इक्वेशन. बॉलिंग ट्रॅकवर षटक क्रमांक 2 मध्ये हर्षल मांडिलकर. हर्षल मांडिलकर अजून एक वार गोलंदाजाच्या गतीचा आणि स्वतःच्या मतीचा वापर केलाय, सलगचा दुसरा षटकार. सजावटीची इथे कुठेही गरज पडली नाहीये. चला आम्ही डीजे मास्टरला थोडं लक्ष केंद्रित करू इच्छितो की पुन्हा एकदा ते गाणं होऊन जाऊ द्या, ज्या बाईची दोन पोरं आहेत, एक बाबू आणि गोट्या. अजून एक कडक फटका, हवा का रुख बदलने की ताकद रखता है ये खिलाड़ी, and the name is Mister Akshay on a fire.
शेजारीण बाई
चला सलग षटकार आलेत आणि मॅच मध्ये आता प्रतिस्पर्धी टीमचे धाबे दणाणले असावेत, कारण आता इक्वेशन आहे, एकूण धावसंख्या झाली ती 23 आणि सोपं झाले समीकरण होतं इक्वेशन 12 चेंडू 26, आता इक्वेशन आहे 9 चेंडू 14 धावा.
अजून एक बार गजब का ये शॉट है, ये अजब शॉट है. ओहो हो, this is fire, self inspire. 8 चेंडू आणि आता जिंकण्यासाठी फक्त 8 धावांची गरज. Muscular batting, muscular batsman mister Akshay. 4 चेंडू 4 षटकार, मॅचला लवकर फिनिश करण्याचा मनसुबा. रन बॉल 8ला.